हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत की बाहीला जॉईंट कसा द्यायचा. तर प्रत्येक ब्लाऊजमध्ये आपल्याला म्हणजे 34 साईजच्या पुढे जर ब्लाऊज असेल ना तर बाहीमध्ये आपल्याला जॉईंट हा कंपल्सरी द्यावाच लागतो. तर इथे बघा, हा जो ब्लाऊज आहे तो 36 साईजचा आहे. तर मी बाही आणि अस्तर आणि मेन कपडा दोन्हीही जोडून घेतलेला आहे. तर आता जॉईंट कसा द्यायचा ते बघूया. मग मेन कपड्याचा बी जॉईंट द्यायचा आणि अस्तरचा जॉईंट, दोन्हीही जॉईंट द्यायचे. अगोदर दिले तर चालतील का किंवा नंतर दिले तर चालतील का? तर हे सगळे जे तुमचे प्रश्न आहेत त्याच्या व्हिडिओमध्ये इथं आज आपण कव्हर करणार आहोत. तर इथे बघा, ही जी बाही मी कटिंग केलेली आहे तरी 36 साईजसाठी कटिंग केलेली आहे. तर 36 साईजसाठी आपल्याला बाहीची रुंदी किती लागते तर 9 इंच. तर इथे बघा, आता ही जी आपण बाही कटिंग केलेली आहे ते इथे बघा, मी अस्तरच्या साईडने दाखवते म्हणजे तुम्हाला क्लिअरली दिसेल. ओके, तर इथे बघा, हे 8 इंच आहे. तर आपल्याला साईडला 1 इंच कपडा कमी पडतोय, तर 1 इंच कपडा आपल्याला इथे जॉईंट द्यायचा आहे. पण आता आपला जो मेन कपडा आणि अस्तर दोन्ही जे आहेत ते सेमच आहेत, जास्त नाहीये. तर बऱ्याच वेळा असं होतं की मेन कपडा आपल्याला शिल्लक राहत नाही जॉईंट देण्यासाठी. तर इथे बघा, आता आपल्याला साईडला जो 1 इंच जॉईंट द्यायचा आहे ना त्याच्यासाठी इथं आपल्याला अस्तर कट करून घ्यायचं असतं. तर इथे मी कट करून घेतलेला आहे. इथं बघा, हे 4 आहेत पार्ट, कारण आपल्याला 2 बाहीला 4 पार्ट लागते. तर कट करताना कसं करायचं, आपल्याला इथे बघा अशा प्रकारे अस्तर ठेवून घ्यायचं आणि अर्धा इंच याच्यावर ठेवायचं, जेणेकरून आपल्याला ते शिलाईमध्ये जाणार आहे. आणि इथं दंडा घेराला जॉईंट देण्याची गरज पडत नाही. आणि त्याच्यानंतर इथे बघा अशा प्रकारे आपल्याला 9 इंच आपल्याला बाहीची रुंदी पाहिजे. त्याबरोबर 9 इंचावर मार्किंग करून घ्यायचं. इथे बघा अशा प्रकारे. हा, आणि खाली दंडघेराला आपल्याला काही जरूरत नाही, कारण दंडघेर बरोबर बसतो त्याच्यात. नंतर असं इथं आपल्याला क्रॉस असं मार्किंग करून कट करून घ्यायचं आहे. ओके, तर इथे बघा हे जे आहे ते अशा प्रकारे कट करून घ्यायचं. त्याच्यानंतर आता आपल्याला बाहीला जॉईंट द्यायचा आहे. तर जॉईंट फक्त अस्तरचाच द्यायचा, मेन कपड्याचा जॉईंट नाही दिला तरी चालतो, कारण आपला जो मेन कपडा आहे तो पूर्ण आतमध्ये फिटिंगमध्ये जातो. साईडला जे 1 इंचाचा आहे त्याच्यामुळे जॉईंट देण्याची गरज पडत नाही. आता जॉईंट देताना आपल्याला अस्तरचा जॉईंट द्यायचा आहे, तर अस्तरच्या साईडने जॉईंट द्यायचा. इथे बघा इकडच्या साईडने अशा प्रकारे थोडंसं वरती ठेवायचा कपडा आणि इथे शिलाई मारून घ्यायची.
इथे बघा शिलाई मारून घेतली, त्याच्यानंतर असं पलटी करायचं आणि इथं दाब शिलाई मारून घ्यायची. सेम त्याच पद्धतीने इकडच्या साईडला पण आपल्याला इथे बघा अशा प्रकारे इथं शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे बघा आता दोन्ही साईडला जॉईंट देऊन झाले. आता जॉईंट देऊन झाल्याच्या नंतर काय करायचं, हे जे थोडंसं वरती निघलेलं असतं ना ते पार्ट आपल्याला दोन्ही पार्ट जे आहेत ते एकसारखे करून घ्यायचे. तर इथून आपण अशा प्रकारे बघा हलकसं थोडंसं कट करून घ्यायचं, म्हणजे जे आपण फिटिंगसाठी साईडला 1.5 इंच 2 इंच तुम्ही जे काय ठेवलं असेल तर मी 1.75 इंच ठेवते प्रत्येक ह्याच्यात. तर इथे 1.75 इंचापर्यंत हे जे आपल्याला आहे ते सरळ करून घ्यायचं आणि मग त्याच्यामुळे मुंड्यातली शिलाई आहे ना ती खालीवर होत नाही. तर इथे बघा आता दोन्ही जॉईंट देऊन झालेले आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला बाहीला जॉईंट द्यायचा असतो आणि फक्त अस्तरलाच द्यायचा, कारण हे जे पूर्ण आहे ना आता बघा ही आपली फिटिंगची लाईन आहे, तर हे पूर्ण आपलं असं फिटिंगमध्ये जातं, त्यामुळं जो आतला कपडा असतो ना आपला हा थोडासा इथं आपल्याला कमी पडलेला आहे बघा, मेन कपडा तो दिसत नाही अजिबात, त्यामुळे इथं आपल्याला जॉईंट द्यायची गरज पडत नाही, त्यामुळे याच्यात वेळ पण वायाला घालवायचा नाही अजिबात आणि आपलं पटकन काम होतं आणि ब्लाऊजही शिवून होतात पटकन याचा. तर इथे बघा अशा प्रकारे बाहीला जॉईंट द्यायचा. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.